मराठी माणसाने आत्तापर्यंत सर्वांना सहकार्य केलेलं आहे आणि याच्यापुढेही मराठी माणूस करत राहील, पण त्यासाठी कोणी मुजोरी करून चालणार नाही. आपणच आता अशी असहकार चळवळ चालू करूया की समोरचा मराठी शिकलाच पाहिजे. मित्रांनो, एखादं लहान मूल जेव्हा चुकतं तेव्हा आपण त्याला समजावण्याचा प्रयत्न करतो. तीच चुकी तो परत करत असेल, आपण परत त्याला समजावण्याचा प्रयत्न करतो. पण हीच चुकी जेव्हा वारंवार होत असते तेव्हा आपण त्याला एखादा फटका देऊन त्याला समजावण्याचा प्रयत्न करतो. पण हाच फटका जेव्हा एखादा बाजूने जाणारा माणूस पाहतो तेव्हा त्याला असं वाटतं की लहान मुलांना मारलं जाते. पण मित्रांनो, आपण ते का मारतोय हे त्याला माहीतच नसतं. मुद्दा तुम्हाला कळलाच असेल मला कोणत्या विषयावर बोलायचं आहे. आपल्या सगळ्यांचे हिंदी भाषिक मित्र आहेतच, पण ते हिंदी भाषिक मित्र कधीही असे बोलले नाही की Me Marathi बोलणारच नाही. उलट ते आपल्याकडून मराठी शिकण्याचा प्रयत्न करतात. त्यांचं म्हणणं असं असतं की आम्ही इथे जर काम करायला आलोय तर आम्हाला इथली भाषाही अवगत झाली पाहिजे, सगळ्यांशी आम्हाला सुसंवाद साधता येईल. माझा एक मित्र तर असा आहे की फोन केल्यावर तो पहिलाच म्हणतो, जय महाराष्ट्र, Marathi Manus Dev Maanus. हो, खरोखरच मराठी माणूस हा देव माणूसच आहे. मराठी माणसाने आत्तापर्यंत सर्वांना सहकार्य केलेलं आहे आणि याच्यापुढेही मराठी माणूस करत राहील, पण त्यासाठी कोणी मुजोरी करून चालणार नाही. जेव्हा आपण आपलं घर, शहर, राज्य हे सोडून परराज्यात नोकरी किंवा व्यवसाय करण्यासाठी येतो तेव्हा आपल्याला सर्वांशी नम्रपणे वागायला हवं, कारण आपण इथे व्यवसाय किंवा नोकरी करण्यासाठी आलेलो असतो. कारण मुजोरी तर आपण आपलं गाव सोडून दुसऱ्या गावात गेलो तर तिथेही खपवून घेतली जाणार नाही. तर आपण तर एवढ्या लांब परराज्यात आलेलो आहे याचाही विचार करणं गरजेचं आहे. परराज्यातून येणाऱ्यांपैकी 10% लोक हे माज दाखवून उगाचच भांडणं करण्याचा प्रयत्न करत असतात आणि बाकी 90% लोक यांना मान्य आहे की आपण इथे आलो आहोत, आपली ही कर्मभूमी आहे, तर आपण येथील वातावरणाशी जुळवून घेतलं पाहिजे. येथील भाषा शिकणंही गरजेचं आहे, कारण हेच लोक आपल्या अडीअडचणीच्या काळात पहिला धावून येत असतात आणि मराठी माणूस इथे कधीही कमी पडत नाही. म्हणून तर म्हणतात Marathi Manus Dev Maanus. मित्रांनो, आपणच आता अशी असहकार चळवळ चालू करूया की समोरचा मराठी शिकलाच पाहिजे. उदाहरणार्थ, आपण समजा एखाद्या दुकानात गेलो आणि तिथे त्याने विचारलं आपल्याला की क्या चाहिए, तर आपण त्याला प्रेमाने सांगायचं की आता हिंदी बोललात, आता मराठीत बोला, काय पाहिजे. जर तो बोलला, त्याने तसं विचारलं तर आपण त्याच्याकडून सामान खरेदी करूयात. आणि तो जर म्हणाला नाही नाही मी हिंदीतच बोलणार, मग ठीक आहे, दुसराही कोणीतरी दुकानदार असेल ज्याला मराठी येत असेल किंवा आपला मराठी दुकानदार असेल त्याच्याकडे जाऊन आपण खरेदी करूयात. परराज्यातील लोकांना मराठी येत नाही, पण आपण त्यांना मराठी शिकूया, प्रेमाने जग जिंकूया. जिथे जिथे शक्य होईल तिथे तिथे आपण मराठी बोलून त्यांना मराठी शिकवण्याचा प्रयत्न करूयात.
जसं की दुकानदार, ऑटोवाले, टॅक्सीवाले, स्टेशनवर तिकीटवाले किंवा इतरही अनेक ठिकाणी आपण शक्य तेवढं मराठी बोलण्याचा आणि त्यांना मराठी शिकवण्याचा प्रयत्न करूया. का नाही शिकणार ते? शिकावं तर लागेलच. कारण दिवसातले 15-20 ग्राहक जरी गेले तर महिन्याला किती ग्राहक जातात याचा विचार तेही करतील. आपण प्रेमाने त्यांना शिकवूया, त्यांना शिकावं तर लागणारच. परप्रांतातील लोंढे येऊन असंही आपल्या राज्यावरचा भार वाढत चालला आहे. मित्रांनो, तुम्ही जर असेच वागत राहिलात, मुजोरी दाखवत राहिलात तर पुढे जाऊन शासनाने असा निर्णय घेतला की परराज्यातील लोकांना आधार कार्ड, रेशन कार्ड हे महाराष्ट्रातील द्यायचे नाहीत, तर मग येणाऱ्या पुढच्या पिढीचं काय? तुम्हीच तुमच्या पायावर धोंडा मारून घेत आहात. सध्या काही हिंदी भाषिक राजकीय नेते, कलाकार मंडळी, व्यापारी वर्ग हे मराठी शिकणार नाही असं सांगत असतात. पण मित्रांनो, तुम्ही मोठे आहात, तुम्ही समजुतीने घेतलं पाहिजे, तुम्ही समजदारीने बोललं पाहिजे की आपण इकडे काम करण्यासाठी आलेलो आहोत, व्यापार करण्यासाठी आलेलो आहोत, तर इथली भाषा आपल्याला शिकली पाहिजे. मोडकी तोडकी का होईना पण ते शिकणं गरजेचं आहे. तुमच्यासारख्या 2% लोकांमुळे 98% हिंदी भाषिकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. आपण समजुतीने घेतलं पाहिजे, सर्वांना समजुतीने सांगितलं पाहिजे की आपण इथे काम करायला आलेलो आहोत, आपण येथील भाषा शिकणे हे आपली गरज आहे. आपण सर्वांना समजुतीने सांगितलं पाहिजे, आपण शिकण्याचं सहकार्य करूया, मग तेही सहकार्य करतीलच. कोण सहकार्य करणार नाही? कारण मराठी माणसाने आजपर्यंत सर्वांना सहकार्य केलेलं आहे, अडीअडचणीला मदत केलेली आहे, म्हणून तर मराठी माणूस हा देव माणूस आहे. मित्रांनो, तुम्हाला माझे विचार कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Marathi Manus Dev Maanus.